शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकरी मित्रांसाठी तरतुदीप्रमाणे पीक विमा लागू झाला असेल तर पीक विमा द्यावाच लागेल, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. पीक विमा देण्यास नकार दिल्यास तर कारवाई करणार, धनंजय मुंडे यांचा पीक विमा कंपन्यांना इशारा. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालाच नाही तर बऱ्याच शेतकऱ्यांची चिंताग्रस्त. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक, दीर्घकालीन पैशाची मागणी केल्यास तर कठोर कारवाई करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सूचना. जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण प्रतिक्रियेची सूचना. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन 2023-24 मध्ये 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 859 कोटी 66 लाख रुपयाचं अनुदान. 1 रुपयामध्ये पीक विम्यासाठी 15 जुलैपर्यंत मुदत, तर कृषी विभागाचं नोंदणीचं आवाहन. मक्का, सोयाबीन, कांदा, बियाणे, भुईमुग आणि आदी पिकांचा समावेश. जिल्ह्यामध्ये 25,000 उत्पादकांना दूध अनुदानाचा फायदा, तर 640 संस्थांकडून खरेदी होते गाईचं दूध. दररोज 40 ते 50 हजार लिटर दुधाची भुकटी. जिल्ह्यामध्ये 124 कोटींना वाढले पीक कर्जाचं उद्दिष्ट, 2,253 कोटी दिले जाणार कर्ज. टेंभुर्णी परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसाची उघडपीक, तर पिके माना टाकू लागली, बळीराजाची चिंता, पावसाचा मोठा खंड. विमा भरताय नावात बदल, शेतकऱ्यांनो घाबरू नका. वर्षापासून पीक विमा योजनेमध्ये भाग घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते. शेतकऱ्यांची थट्टा पेरणी अंतिम टप्प्यामध्ये, तरीही केवळ 33%च पीक कर्ज वाटप. पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेकडे बँक प्रशासनाचं दुर्लक्ष. समाधानकारक पावसाने बळीराजा सुखावला, खरीपाची पिके तारारली, शेतकऱ्यांना दिलासा, कोळपणीच्या कामाला आला वेग. मणिपूरमध्ये कमी झाला वांशिक हिंसाचार, आता शांततेचा आशा, पंतप्रधान मोदींनी राज्यसभेत मणिपूरवर केलं भाष्य. कापूस उत्पादकांना हेक्टरी 5,000, सोयाबीन उत्पादकांनाही मदत, सरकारची घोषणा. आखूड धाग्याच्या कापसाला क्विंटल मागे 7,120 रुपये, लांब धाग्याला 7,521 रुपये. दोंडला भुसार मालाचे भाव घसरले तर पालेभाज्या तेजीत, तर दोंड बाजारभाव कडेगावला. कांदा आणि लिंबाच्या भावामध्ये घट. दूध संघ गाईच्या दुधाला 30 रुपये प्रति लिटर दर देणार, तर विखे पाटील यांना केलं जाहीर. दूध भुकटी निर्यातीलाही अनुदान.
PM किसान सन्मान निधीमध्ये 2,000ची वाढ तर 8,000 रुपयांची मागणी पूर्ण होणार का? शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही, आगाऊ पैसे मागणाऱ्याची तक्रार करण्याचं धनंजय मुंडे यांचं आवाहन. 9 गावांचा कारभार नागरिक तलाठी भाऊसाहेबही झाले बेजार. तलाठी कार्यालयामध्ये गर्दी, माझी लाडकी बहीण योजनेसाठी धावपळ. दूध अनुदान योजना केवळ मलमट्टी ठरण्याची शक्यता, कायमस्वरूपी तोडग्याची डेअरी उद्योगांची मागणी. परवानगी होती 80,000 जणांची, सत्संगामध्ये आले 2.5 लाख लोक. हाथरस चेंगराचेंगरीचे न्यायालयीन चौकशी. ठेवीदार म्हणाले, पोलीस पैसे घेऊन गप्प बसले का, पण आमच्या पैशाचं काय? ठेवीदारांचा सवाल. जिजाऊ महासभे मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना. केवायसी अभावी 3,000 शेतकरी 4 कोटींच्या दुष्काळी मदतीला मुकणार. नंदुरबार तालुक्यातील 41 कोटी रुपयांचं वितरण. कापूस उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये, सोयाबीन उत्पादकांनाही मदत मिळणार 7,120 रुपये, तर लांब धाग्याच्या कापसाला 7,521 रुपयेपर्यंत. 1,500च्या लाभार्थीसाठी 3,000चं बँक खाते. बँकामध्ये रांगा, जनधनप्रमाणे झिरो बॅलन्सवर खाते का नाही? सर्व भगिनींना विनंती करतो की एजंटच्या नादी लागू नका, लाडकी बहीण योजनेबाबत देवेंद्र फडणवीसांचे आवाहन. मागील वर्षाच्या विम्यापासून शेतकरी वंचित, तर शेतकरी वर्गामध्ये विमा कंपनीविषयी नाराजी, यंदाही विमा काढण्याचं केलं आवाहन. पंतप्रधान किसान सन्मान लाभार्थ्यांना लाभ द्यावा, केवायसीची अट योजनेमध्ये जाचक, यशोमती ठाकूर विधानसभेमध्ये आक्रमक भूमिकेत. आवक वाढताच 1,500 घसरले कंडी गट्टू हळदीचे दर, शेतकऱ्यांमधून नाराजी. रिसोडमध्ये 1971 क्विंटल हळद विक्रीला. पीक विम्यासाठी लूट केल्यास तर कारवाई, कृषी विभाग दक्ष. शेतकऱ्यांना हेल्पलाईनवर करता येणार तक्रार, तर कुठे करायची तक्रार, व्हॉट्सअप नंबर जारी. ज्वारी खरेदीसाठी जिल्ह्यात सुधारित 75,000 क्विंटलचं वाढीव टार्गेट, 3,180 रुपये क्विंटल हमीभाव. क्विंटल मागे 350 रुपये अनुदान, पण निर्यात बंदी हटणार कधी? आता केंद्रीय अर्थसंकल्पाकडे नजर. शेतकऱ्यांनो ई-केवायसी करा, 22 कोटी खात्यात पडतील, तर कृषी सहाय्यक तलाठ्याकडून शेतकऱ्यांना चुकीचं मार्गदर्शन.
स्वावलंबी शेतकरी संपन्न शेतकरी, तर खरीप हंगाम 2023 करिता 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे. आधी तुरटीचा निर्णय घ्या, नंतरच देणार धानाची उचल. धान खरेदी संस्था चालकांचा निर्णय, प्रशासन म्हणते गुन्हे दाखल करणार. कामगार महिलानंतर शेतकऱ्यांची CSC केंद्र चालकाकडून लूट, शासन दखल घेणार कधी? गावातील CSC केंद्र आले आता शहरात. भाजीपालाचे दर वाढले, गृहिणीचे आर्थिक बजेट कोलमडले, महागाईचा भडका, महिलांना सातवतोय चिंता, वाढत्या दराने डोळ्यात आणले पाणी. धानाच्या रेवणीसाठी दमदार पावसाची प्रतीक्षा, तर पावसाच्या सरीमुळे प्रहतक धरून रामटेकमध्ये 70% पेरणी आटोपली. कांदा 500 ते 3700 रुपये प्रति क्विंटल, तर राज्यातील विविध बाजार समितीमध्ये 500 ते 3700 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव. ठेवीदार म्हणाले पोलीस पैसे घेऊन गप्प बसले, पण आमच्या पैशांचं काय? तर ठेवीदारांचा सवाल. जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचं पोलीस जिल्हा प्रशासनाच्या विरोधात मोर्चा. सलग 3 दिवसाच्या पावसाने शेतकरी सुखावला. गेवराईसह तालुक्यामध्ये पिके जोमात, शहरासह तालुक्यात ठिकाणी पावसाच्या तंबी. 10 अश्वशक्ती कृषी पंपधारक शेतकऱ्यांना वीज बिल माफ होणार का? फडणवीस म्हणाले आता वीज बिलचाही निर्णय. लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांशी आरेवारी करणे तलाट्याला भोवले आहे. गैरप्रकारची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोषी तलाट्यावर कारवाईचे आदेश. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी लाल कांदा 3800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण 2700 रुपये प्रति क्विंटल कांद्याचे भाव. यंदा सोयाबीन करणार शेतकऱ्यांना, कापूस करणार मालामाल, तर अनेक ठिकाणी यंदा चांगले भाव राहण्याचे संकेत. पीक विम्यासाठी मुदतवाढ द्या, पेपर फुटीवर कायदा करण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. 14,613 रुग्णावर 5 लाखापर्यंत मोफत उपचार, सर्वसामान्यांना दिलासा. योजनेत अनेक दुर्धर आजाराचाही समावेश. दूध दरवाढीसाठी कोपरगाव संगमनेर रस्त्यावर चक्का जाम, तर जावळे इथे आंदोलन, दुधाला 40 रुपये दर देण्याची मागणी. पीक विम्यासाठी लूट केल्यास कारवाई, कृषी विभाग दक्ष, तर शेतकऱ्यांना हेल्पलाईनवर करता येणार आता तक्रार, तर कुठे करावी याची दखल घेणार लवकरच.